Chhatrapati Sambhajinagar येथे भिवंडी येथील तरुणाच्या हत्या प्रकरणाच्या चौकशीसाठी भारतीय क्रांती दलाच्या वतीनं निदर्शनं करण्यात आली. यावेळी कार्यकर्त्यांची या ठिकाणी मोठ्या संख्येनं उपस्थिती होती.
यावेळी शहरातील क्रांती चौकात भारतीय क्रांती दलाच्या वतीने भिवंडी येथील दलित बौद्ध समाजातील संकेत भोसले नावाच्या मुलाच्या हत्या प्रकरणाची चौकशी व्हावी यासाठी जोरदार निदर्शने करून शासनाविरोधात जोरदार घोषणाबाजी करण्यात आली आणि संकेत भोसलेच्या कुटुंबाला शासनाने 50 लाख रुपयांची मदत करावी आणि त्याच्या कुटुंबातल्या एखाद्याला शासकीय नोकरी देण्यात यावी आणि जे आरोपी फरार आहेत त्या आरोपींना तात्काळ अटक करून सर्वांना फाशीची शिक्षा देण्यात यावी अशा मागण्या यावेळी क्रांती दलाच्या वतीने करण्यात आल्या आहेत.
MAHARASHTRA मध्ये जेव्हापासून देवेंद्र फडणवीस हे उपमुख्यमंत्री व गृह खाते यांच्याकडे आल्यापासून दलित बहुजन समाजाच्या बौद्ध समाजाच्या जसे काही त्याने सुपारी घेण्याचे काम केलेलं आहे. दिवसा ढवळ्या दिनदहाडे दलितांच्या बौद्धांच्या म्हणजे मागासवर्गीयांच्या त्याने दिनदहाडे खून आणि निर्घृण हत्या त्यांनी MAHARASHTRA चा धडाका लावलेला आहे. आज भिवंडी येथे दिनांक 14 या दिवशी एक शिवसेना शिंदे गटाचा कार्यकर्ता ज्याने संकेत भोसले या तरुण मुलाचा 16 वर्षीय तरुण मुलाचा त्याने नशेच्या गोळ्या चारून त्याला बेदम मारहाण केली व त्याला रस्त्यावर फेकून दिले. त्यानंतर त्याच्या नातेवाईकाला ज्यावेळेस ही बातमी कळाली त्यानंतर त्याला दवाखान्यात उपचार दरम्यान डॉक्टरांनी त्याला मृत घोषित केले. तर भारतीय क्रांती दलाची अशी मागणी आहे की त्या शिवसेना शिंदे गटाचा उपशहर प्रमुख जो कैलास धोत्रे, देवा धोत्रे, लष्कर करण असं त्यांचं नाव आहे, 15-16 जणांनी त्याला मॉब लिंचिंग सारख्या पद्धतीने त्याला मारहाण केली. त्यामुळे भारतीय क्रांती दलाची अशी मागणी आहे की त्या सर्व आरोपींना फाशीची शिक्षा देण्यात यावी आणि गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी त्यांच्या पदाचा तात्काळ राजीनामा द्यावा, कारण की ते MAHARASHTRA ला शोभणारे गृहमंत्री आहे, जाती जाती तेढ निर्माण करणारे आणि समाजा समाजामध्ये भांडणं लावणारे ते गृहमंत्री आहे, उपमुख्यमंत्री आहे, त्यांनी तात्काळ राजीनामा द्यावा असा आमचा त्यांच्यावर आरोप आहे.
प्रतिनिधी रमेश नेटके, NTV news Marathi, Chhatrapati Sambhajinagar.